सुनगावचा विद्युत पुरवठा नियमित करा, अन्यथा खूट मोर्चा, गावकऱ्यांचा महावितरणला इशारा. तालुक्यातील सुनगाव येथील गावकऱ्यांनी एकत्रित येत दिनांक 19 मे रोजी तहसीलदार जळगाव जामोद व महावितरण अभियंता चौभारेवाला यांना गावाचा वीज पुरवठा नेहमी खंडित होत असून वीज पुरवठा सुरळीत करा याबाबत स्मरणपत्र देण्यात आलं. महावितरण विभागाला मागील वर्षी 19 जून 2024 ला गावकऱ्यांनी याच विजेच्या समस्येबाबत निवेदन दिलं होतं. त्याला 11 महिने झाले. त्या निवेदनावर 2 महिन्यापूर्वी गावापर्यंत महावितरणनं पोल टाकून त्यावर तारही ओढले, परंतु गावाचा विद्युत पुरवठा अद्यापही चालू केला नाही. 11 महिन्यांचा कालावधी उलटून देखील गावात विजेचा प्रश्न गंभीर असून गावाचा वीज पुरवठा खंडित झाल्यास सुरू होण्याची शाश्वती नसते. गावाला सोळंके नामक लाईनमन असून तो गेल्या 4 महिन्यापासून गावकऱ्यांना दिलासाच नाही, दिसलाच नाही. सध्या गावभर कारभार कंत्राटी कामगारांच्या हाती आहे. मागील वर्षी महावितरणनं एका महिन्यात सुनगावचा विद्युत पुरवठा कायमस्वरूपी सुरळीत करण्याचं पत्र दिलं होतं. त्या पत्राला 11 महिने पूर्ण झाली तरी देखील गावचा विद्युत पुरवठा सुरळीत झाला नाही. स्मरणपत्राची दखल घेऊन महावितरणनं 7 दिवसांच्या आतमध्ये गावाचा सुरळीत करावा, अन्यथा खूट मोर्चा काढू असा इशारा गावकऱ्यांनी दिला. यावेळी सरपंच रामेश्वर अंबडकर, माजी पंचायत समिती उपसभापती महादेव धुर्डे, कृषी मित्र मोहनसिंह राजपूत, अमोल येऊल, त्रिलोक राजपूत, पत्रकार गणेश सरदार भड, दीपक आकोटकर, तुकाराम मिसाळ, गजानन मिसाळ, रमेश वंडाळे, सुनील वंडाळे, आदित्य कंटाळे, दुनियासिंग राजपूत, विजय वंडाळे, अनंता धर्मे यांच्यासह सुनगाव येथील बहुसंख्येनं नागरिक उपस्थित होते.
आम्ही सुनगाव येथील सर्व नागरिक इथं MSEBला निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. त्यांनी MSEBचे उपविभागीय अधिकारी त्यांनी आम्हाला एक पत्र दिलेलं आहे 19/6/2024ला की तुमचं शनी मंदिर सबस्टेशनवरून सुनगावसाठी लाईन एका महिन्याच्या आत सर्व चालू करून देऊ म्हणून. त्याला आज 11 महिने काही दिवस झालेले आहेत, तरी आजपर्यंत पूर्ण झालेलं नाही किंवा चालू झालेलं नाही. त्यासाठी आज स्मरणपत्र आम्ही पुन्हा पुन्हा त्यांना देण्यासाठी आज इथं आलेलो आहे. 7 दिवसाच्या आत त्यांनी जर कोण चालू जर नाही केलं तर खूट मोर्चाचं सुद्धा आम्ही त्यांना आज निवेदन देत आहोत.
2 तास झाले.